वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने रिसोड तालुक्यातील शेलू खडसे येथील शेतकऱ्यांच्या घरावरील तीन पत्रे उडाल्याने तब्बल 4,90,000 रुपयांचं शेतमालाचं नुकसान. रिसोड शहरासह तालुक्यात 21 मेच्या रात्री वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासोबत झालेल्या अवकाळी पावसाने रिसोड तालुक्यातील शेलू खडसे येथील शेतकऱ्यांचा तब्बल 4,90,000 रुपयांचा शेतमाल पाण्यात भिजून गेला. तर सदर शेतकऱ्यांच्या घरावरील तीन पत्रे उडून गेल्याने सदर शेतकऱ्यांचा संसार उघड्यावर पडला आहे. रिसोड तालुक्यातील शेलू खडसे येथील शेतकरी संजय उत्तम खडसे यांचे मालमत्ता क्रमांक 321 मध्ये घर असून त्यांनी आपल्या शेतातील सोयाबीन 60 पोते 2,50,000 रुपये, हळद 9 पोते 1,25,000 रुपये, तूर 13 पोते 91,000 रुपये व हरभरा 4 पोते 24,000 रुपये असं एकूण 4,90,000 रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. या शेतीमालाची पोते सुरक्षितपणे आपल्या घरामध्ये साठवून ठेवले होते, परंतु 21 मेच्या रात्री वादळी वाऱ्याच्या विजेच्या कडकडाटासोबत अवकाळी पावसाला सुरुवात झाली आणि तब्बल 3 तास सुरू असलेल्या अवकाळी पावसासह वादळी वाऱ्याने संजय उत्तम खडसे या शेतकऱ्यांच्या घरावरील तीन पत्रे उडून गेल्याने घरामध्ये साठवून ठेवलेल्या सोयाबीन, हळद, तूर व हरभरा यांची पोते अक्षरशः अवकाळी पावसाने पूर्णपणे भिजून गेल्याने सदर शेतकऱ्यांचं तब्बल 4,90,000 रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. घटनेची माहिती कळताच रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या आदेशाने मंडळ अधिकारी समाधान जावळे, ग्राम महसूल अधिकारी के. पी. डुकरे पाटील यांच्यासह महसूल प्रशासनाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केलाय. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याने शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी गावातील नागरिकांसह शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी गावातील सरपंच रेणुका ताकतोडे, राजेश विजय खडसे, राजेश अभिमान खडसे, विठ्ठल पारडे, प्रदीप संजय खडसे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
काल अचानक पाऊस आल्यामुळे माझी सोयाबीन घरावरचे पत्रे उडून गेले. 50 पोते सोयाबीन, 15 पोते तुरी, 10 पोते हळद असं नुकसान झालं. शासनाने मला काहीतरी मदत द्यावी ही नम्र विनंती.
खरोखर नुकसानच आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.